सर्वांना माझा नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर पहा, आपले हे व्हिडिओ आहेत, त्या व्हिडिओमध्ये सर्व नवोदयचे, स्कॉलरशिपचे किंवा मंथन परीक्षेसाठी उपयुक्त असतील किंवा इतर आणखी स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असे सर्व गणिताचे आणि बुद्धिमत्तेचे व्हिडिओ आहेत. नवोदयचे टोटल सगळ्या स्वाध्यायाचे पूर्ण एक पॉईंट एक पासून पूर्ण स्वाध्यायाचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर आहेत. तर पहा, अवश्य व्हिडिओ पहा आणि इतर विद्यार्थ्यांना शेअर करा, जेणेकरून जे खेड्यापाड्यातील गोरगरिबांची मुलं आहेत त्यांना त्याचा फायदा होईल. कारण प्रत्येक मुलांना काही जास्त पैसे देऊन ट्युशन लावणं शक्य नाही, त्यामुळे फायदा होईल. उदाहरण पहा, विक्री किंमत खरेदी किमतीच्या दीडपट आहे तर नफा किती होईल? विक्री किंमत आहे खरेदीच्या दीडपट आहे, मग नफा किती होईल असं विचारलेले पहा. मग नफा तो पटीत विचारलाय, तो किती पटीत नफा होईल हे आपल्याला विचारलेलं आहे. चला, विक्री किंमत खरेदी किमतीच्या दीडपट आहे. आता खरेदी किंमत समजा आपण शंभर धरू, खरेदी किंमत शंभर धरली तर विक्री किंमत खरेदीच्या दीडपट आहे, मग विक्री किंमत किती होईल पहा. विक्री किंमत आता शंभरच्या दीडपट किती होईल? दीडशे होईल. म्हणजे विक्री किंमत किती होईल? दीडशे होईल. तर पहा इथं काय विचारले तर नफा किती होईल. मग नफाच झालेला आहे, कारण खरेदी किमतीपेक्षा विक्री किंमत जास्त आहे. खरेदी किंमत शंभर होती, विक्री किंमत दीडशे, म्हणजे नफा झाला. किती नफा झाला? शंभर. शंभर वर किती नफा झाला? पन्नास नफा झाला. म्हणजे पहा, शंभर रुपये ज्यावेळेस खरेदी किंमत होती त्यावेळेस नफा किती झालेला आहे? पन्नास नफा झालेला आहे. म्हणजे तो खरेदीच्या निमपट नफा झालेला आहे. खरेदीच्या अर्धा किंवा निमपट नफा या ठिकाणी झालेला आहे. पुढचं उदाहरण अभ्यासू आपण. एका शाळेतील सहलीला गेलेल्या पन्नास मुलांचे सरासरी वय बारा वर्ष आहे. त्यांच्यासोबत असलेल्या दोन शिक्षकांसहित सरासरी वय तेरा वर्ष आहे. दोन शिक्षकांपैकी एकाचे वय चाळीस वर्ष असल्यास दुसऱ्या शिक्षकाचे वय किती? बघा, सहलीला गेलेल्या पन्नास मुलांचं सरासरी वय दिलेले पहा बारा वर्ष, आणि दोन शिक्षक ज्यावेळेस विचारतील त्यावेळेस त्यांचं सरासरी वय तेरा होते. त्यातल्या एका शिक्षकाचं पण वय दिलेलं आहे आणि दुसऱ्या शिक्षकाचं आपल्याला वय काढायचंय. मग आपण काय करून घेऊ, पन्नास मुलांचं सरासरी वय दिलेलं म्हणजे पन्नास मुलांच्या एकूण वयांची बेरीज करू आपण. म्हणजे एकूण वय किती होतील ते आपण काढू. पन्नास मुलांची एकूण वय, पन्नास मुलांची एकूण वय किंवा एकूण वयांची बेरीज किंवा एकूण वयांची बेरीज किती होईल पहा. पन्नास मुलांच्या एकूण वयांची बेरीज, एकूण मुलं किती आहेत पन्नास, सरासरी किती दिलेली आहे बारा, मग सरासरीने गुणल्यानंतर एकूण किती वय झालं ते येतं पहा. शून्य दशांश बारा पंचे साठ म्हणजे किती सहाशे वर्ष. सगळ्यांच्या वयांची बेरीज झाली सहाशे वर्ष. आता पहा त्याच्यामध्ये शिक्षकासहित म्हणजे मुलं पन्नास आणि शिक्षक दोन असे सगळे किती झाले बावन्न झाले. बावन्न म्हणजे शिक्षकासहित किती झाले बघा सरासरी वय, शिक्षकांसहित आता शिक्षकांसहित बघा बेरीज पूर्ण त्यांच्या वयांची. शिक्षक शिक्षक दोन, पन्नास आणि दोन किती झाले बावन्न, शिक्षकासहित बावन्न आणि त्यांचं सरासरी होतंय तेरा, म्हणजे बावन्नला तेराने गुणू म्हणजे त्यांची पूर्ण एकूण वयांची बेरीज येईल. पहा तेरा दोन्ही सव्वीस, हातचे आले दोन, तेरा पाचशे पासष्ट, पासष्ट आणि दोन सदुसष्ट म्हणजे किती सहाशे शहात्तर वर्षे. हे झाली सगळ्यांच्या वयांची बेरीज. आता काय म्हटलेले बघा, त्यातील एका शिक्षकाचं वय चाळीस वर्षे. मग आपण काय करू, त्याच्यातल्या एका शिक्षकाचं वय काढून टाकू, त्याच्यातल्या एका शिक्षकाचं वय काढून टाकू आपण, म्हणजे याच्यातून चाळीस वर्ष गेले, सहा तीन आणि सहा, किती झालं सहाशे छत्तीस. ज्यावेळेस त्याच्यामध्ये नव्हते त्यावेळेस त्यांच्या वयांची बेरीज सहाशे होती, आता किती आलेली आहे सहाशे छत्तीस आहे एका शिक्षकाचं वजा करून, म्हणजे जे छत्तीस जे जास्तीचं वय आहे ते राहिलेलं आहे एका दुसऱ्या शिक्षकाचं वय आहे, म्हणजे दुसऱ्या शिक्षकाचं वय, दुसऱ्या शिक्षकाचे वय बरोबर छत्तीस वर्षे. बघा पहिल्या शिक्षकाचं चाळीस होतं, ते चाळीस त्याच्यातून वजा केले आपण, राहिले किती छत्तीस, म्हणजे दुसऱ्या शिक्षकाचं वय झालं छत्तीस वर्ष. नंतरचं उदाहरण अभ्यासू आपण. चार पॅन्ट शिवायला पाच मीटर कापड लागते, तर सात पॅन्ट शिवायला किती कापड लागेल? पहा म्हणजे चार पॅन्ट शिवायला कापड किती लागते पाच मीटर, आणि आपल्याला किती पॅन्ट शिवायचे सात पॅन्ट शिवायचे, मग किती कापड लागेल. एक लक्षात घ्या, जुन्या पद्धतीने पाहिलं तर त्या त्रिराशिक पद्धतीने सुद्धा मांडून हे आपण गणित करू शकतो, किंवा आपण एकमान पद्धतीने सुद्धा हे गणित करू शकतो. एकमान पद्धत म्हणजे कसं, चार पॅन्टीसाठी पाच मीटर कापड लागते, मग एका पॅन्टीसाठी किती लागेल हे काढायचं आणि नंतर त्याला सातने गुणायचं, नाहीतर त्रिराशिक मांडून करू आपण. बघा चार पॅन्टी शिवायला चार पॅन्ट शिवायला पाच मीटर कापड लागते, तर सात पॅन्ट शिवायला किती मीटर कापड. ही तर जुनी पद्धत झाली त्रिराशिक पद्धत, पण बऱ्याच बऱ्यापैकी मुलांना ह्याच पद्धतीनं सोपं जातं. म्हणून सातनी पाचला गुणायचं आणि खाली चार, साता पाचा पस्तीस छेद चार, चार सत अठ्ठावीस, चार आठ चार आठ बत्तीस, चार आठ बत्तीस, उरले किती परत तीन उरले, म्हणजे तीन पूर्ण आणि चार, म्हणजे किती झालं आठ पूर्ण मीटर कापड लागेल आणि पुढचं आहे पाऊन पाऊण मीटर कापड, म्हणजेच किती झालं आठ मीटर म्हणजे आठशे सेंटीमीटर प्लस या पाऊनचं किती घेणार, शंभर सेंटीमीटरचा एक मीटर असतो, त्याचे पाऊन करायचे आपण. पहा पंचवीस पंचवीस त्रिक पंच्याहत्तर म्हणजे आठशे प्लस पंच्याहत्तर म्हणजे किती झालं आठशे पंच्याहत्तर सेंटीमीटर. पहा अगोदर आपण मीटरचं काय केलेलं आहे सेंटीमीटर केलेलं आहे, त्यामुळं आठशे पंच्याहत्तर सेंटीमीटर कापड लागेल. दशांशमध्ये दिलं तर आठ दशांश सात पाच मीटर असं एकक येईल पुढं.
नंतरचं काय उदाहरण बघू आपण. जर पी बरोबर तीन, टी बरोबर दोन तर साध्या कंसात तीन पी वजा दोन पी वजा पी गुणिले टी छेद टी कंसात पी अधिक टी बरोबर किती. बघा पी च्या आणि टी च्या किमती दिलेल्या आहेत आणि पुढे पदावली दिलेली आहे, तर ते आपण काय करू, त्याच्यामध्ये किमती ठेवून देऊ आणि सोडून घेऊ. चला, तीन पी वजा दोन पी वजा पी, बघा याच्या किमती दिलेल्या आहेत. तर आपण तीन वर अंशाचं आहे आणि छेदाचं काय दिलेलं बघा, टी कंसात पी अधिक टी. आता तीन गुणिले पी म्हणजे किती पहा, पी म्हणजे तीनच, वजा दोन गुणिले पी म्हणजे तीन वजा तीन, हे झालं अंशाला. छेदस्थानी टी ची किंमत किती, दोन कंसात पी ची किंमत तीन अधिक टी ची किंमत दोन, याच्या पुढे आहे बघा गुणिले टी म्हणजे दोन. आता सोडून घेऊ आपण, तीन त्रिक नऊ वजा बेत्रिक सहा वजा तीन म्हणजे किती झालं पहा अंशाला. आता हे कंस अगोदर सोडवून घेऊ, नंतर बघा खाली दोन कंसात पाच म्हणजे बघा खाली अंशाला आलं पाच दोन्ही दहा, इथं गुणिले वरी दोन तसंच होतं, अंशाला आलं दहा, वर बघा सहा, नऊ मधून सहा गेले उरले तीन आणि तीनातून तीन गेला शून्य आणि पुन्हा त्याला गुणिले दोन आहे म्हणजे शून्यच, म्हणजे ह्याची किंमत आली शून्य. नंतरचं उदाहरण बघू आपण. दोन सहमूळ संख्यांचा मसावी व लसावी यांचा गुणाकार तीनशे तीस आहे तर त्यांचा लसावी किती. बघा दोन सहमूळ संख्या दिलेल्या आहेत, त्यांचा लसावी मसावी यांचा गुणाकार दिलेला आहे तीनशे तीस, तर मग लसावी किती. एक लक्षात घ्यायचं, ज्यावेळेस दोन सहमूळ संख्या असतात त्यावेळेस त्यांचा मसावी हा एक येतो. एक असेल तर लसावी किती असेल, तर लसावी त्याचा तीनशे तीसच असेल, कारण दोन्हीचा गुणाकार किती आलेला आहे, लसावीचा आणि मसावीचा गुणाकार किती येतोय तीनशे तीस. म्हणजे मसावी हा कधी पण दोन सहमूळ संख्यांचा मसावी एक येत असतो आणि मग एकला कुणी गुणल्यानंतर तीनशे तीस येणार आहे, ते एकला तीनशे तीसनेच गुणल्यानंतर तीनशे तीस येणार आहे, म्हणजे तीनशे तीस हा काय झाला लसावी. नंतरचं उदाहरण बघू आपण. पंधरा मीटर लांब, तेरा मीटर रुंद व चार मीटर उंच असलेली पाण्याची टाकी पाण्याने भरली असल्यास त्या पाण्यात त्या टाकीतील पाण्याचे घनफळ किती. बघा इष्टिकाची ती आकाराची पाण्याची टाकी आहे, कारण लांबी रुंदी आणि उंची दिलेली आहे, वेगवेगळी दिलेली आहे, म्हणजे ती इष्टिकाची ती आकाराची पाण्याची टाकी आहे आणि ती पूर्ण पाण्याने भरली तर त्या पाण्याचं घनफळ किती. एक लक्षात घ्या, म्हणजे त्या टाकीचं घनफळ तेच पाण्याचं घनफळ असतं पहा. मग टाकी इष्टिकाची ती आकाराची, मग इष्टिकाची ती आकाराचे घनफळ बरोबर इष्टिकाची ती आकाराचे घनफळ बरोबर एल गुणिले बी गुणिले एच, लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची. लांबी किती दिलेली पहा पंधरा गुणिले रुंदी तेरा गुणिले उंची चार, यांचा गुणाकार करू. पंधरा चौक साठ गुणिले तेरा शून्य तेसके अठ्ठ्याहत्तर म्हणजे सातशे ऐंशी घन मीटर. बघा घनफळ विचारल्यानंतर घन हे एकक वापरायचं आणि जर लांबी रुंदी उंची मीटरमध्ये दिली असेल तर तिथं पुढं मीटर लिहायचं. नाथने सोमवारी मध्यान्हपूर्व नऊ वाजून वीस मिनिटांनी मोटार पंप सुरू केला. त्याने तो पंप बुधवारी मध्यान्होत्तर तीन वाजून चाळीस मिनिटांनी बंद केला. तर मोटार पंप किती वेळ चालू होता? तर पहा त्यांनी काय केले, सोमवारी मध्यान्हपूर्व म्हणजे दुपारच्या बाराच्या अगोदरचे जे सकाळचे नऊ वाजून वीस मिनिटांनी पंप सुरू केलेला आहे आणि त्यांनी बुधवारी दुपारनंतर मध्यान्होत्तर म्हणजे दुपारच्या नंतर तीन वाजून चाळीस मिनिटांनी तो बंद केलेला आहे. तर पंप किती वेळ चालू होता? मग अशा वेळेस काय करू आपण, सकाळी नऊ वाजून वीस मिनिटापासून मध्यान्हाला जी दुपारचे बारा असतात त्याच्यापर्यंत किती टाइम झाला ते काढू आपण. म्हणजे बारामधून बारामधून काय करू, नऊ वीस वजा करू. बघा इथं शून्यामधून जात नाही म्हणून इकडचा एक तास कमी करायचा. एक तास कमी केल्यानंतर साठ मिनिटे होतात, ते पुढे साठ लिहायचे. बघा साठ मधून वीस गेले, उरले किती चाळीस आणि इथं दोन, म्हणजे पहा दुपारी दोन पर्यंतच दोन तास चाळीस मिनिटं होतात. कधी? सोमवारी मध्यान्हला म्हणजे दुपारी बारा वाजता. जर त्यावेळी दोन तास, आता त्याच्यानंतर बाराच्या नंतर पुढच्या बारापर्यंत मोजायचे. कुठल्या? सोमवारच्या बारापासून मंगळवारच्या बारापर्यंत चोवीस तास आणि मंगळवारच्या बारापासून बुधवारच्या बारापर्यंत चोवीस तास. चोवीस आणि चोवीस किती झाले? अठ्ठेचाळीस तास. ह्याच्यात आपण अठ्ठेचाळीस तास मिसळू. बघा दोन तास चाळीस मिनिटं प्लस अठ्ठेचाळीस तास. अठ्ठेचाळीस तास लक्षात आलं ना कसं ते, प्लस अठ्ठेचाळीस, कारण सोमवारी दुपारी बारा वाजल्यापासून बुधवारी दुपारी बारापर्यंत अठ्ठेचाळीस तास आणि नंतर परत बघा तीन वाजून चाळीस मिनिटापर्यंत चालू आहे, म्हणजे परत ह्याच्यात तीन वाजून चाळीस मिनिटं मिसळायचे. किती झाले? शून्य, चार आणि चार आठ, दहा आणि तीन तेराशेला तीनाचा हातचे आले. आता इथं बघा ऐंशी मिनिट झाले. ऐंशी मिनिट नसतात, साठ मिनिटाच्या पुढे गेले की त्याचा तास बनवायचा असतो. म्हणजे इथं ह्याच्यातले साठ जर वजा केले तर इथं किती फक्त राहिले, वीस राहिले, आणि ह्याच्यामध्ये प्लस एक करायचा, म्हणजे इथं किती झाले चोपन्न तास वीस मिनिटे एवढा वेळ तो पंप चालू होता. उदाहरण अभ्यासू आपण. पहिल्या उदाहरणामध्ये अपूर्णांक दिलेले चार आणि त्याचा चढता क्रम लावायला सांगितला. पहिला अपूर्णांक दिलेला बघा तीन छेद चार, दुसरा दिलेला आहे सतरा छेद वीस, तिसरा दिलेला आहे सात छेद दहा आणि चौथा दिलेला आहे बावीस छेद पंचवीस. याचा आपल्याला चढता क्रम लावायचा आहे. चढता क्रम लावत असताना किंवा उतरता क्रम लावत असताना एकतर त्या अपूर्णांकाचे छेद सारखे असावे लागतात, नाहीतर अंश सारखे असावे लागतात. त्यावेळेस आपल्याला कळतं की मोठा अपूर्णांक कोणता, लहान कोणता. ज्यावेळेस अंश पण आणि छेद पण सारखे नसतात त्यावेळेस काय करायचं, आपण दशांश रूपांतर रूपांतर करायचं. आणि त्याच्यापेक्षा सोपी ट्रिक्स पण मी तुम्हाला सांगणार आहे. चला याचं दशांश रूपांतर करू आपण.
पहा, तीन छेद चारचा आहे शून्य दशांश सात पाच, आपल्याला माहितीच आहे कारण हा पाऊण आहे. पुढचं सतरा छेद वीस, वीसने काय करू, सतराला भागू आपण. बघा भाग कितीचा बसला, भाग दशांशचा बसला, दशांशचा बसला शून्य आला, वर एकशे सत्तर झाले, वीस आठ साठाशे, परत पुन्हा दहा उरले आणि त्याच्यावर शून्य आले, शंभर झाले, वीसा पाचशे शंभर. पुढं सात छेद दहाचा पहा, दहा आणि सातला भाग जात नाही, भाग दिला दशांशचा, सातावर शून्य आले, सत्तर झाले, दहा साते सत्तर. पुढचं बावीस छेद पंचवीसचं पहा, शून्य दशांश, आता बावीसने काय पंचवीसने काय बावीसला भाग जात नाही म्हणून भाग दिला दशांशचा, वर आला शून्य, दोनशे वीस झाले, पंचवीसच्या पाड्यामध्ये दोनशे वीस नाही, तो पंचवीस आठ दोनशे येते, परत वीस उरले, पुन्हा शून्य आले, दोनशे झाले, पंचवीस आठ दोनशे. मग पहा सगळ्यात लहान अपूर्णांक, सगळ्यात लहान अपूर्णांक हा झाला, पुन्हा मोठा हा झाला. सगळ्यात लहान अंश आणि छेद याच्यामध्ये कितीचा फरक आहे पहा, अंश आणि छेद याच्यामध्ये प्रत्येकामध्ये बघा, ह्याच्यामध्ये एकचा फरक आहे, ह्याच्यामध्ये तीनचा फरक आहे, ह्याच्यामध्ये तीनचा फरक आहे, ह्याच्यामध्ये सुद्धा तीनचा फरक आहे. तर ह्याच्यामध्ये आपण चढत्या क्रमाने लावले असताना बघा सुरुवातीला कोणता येईल, मग सुरुवातीला येणार शून्य पॉईंट सात, नंतर येणार शून्य पॉईंट सात पाच, नंतर येणार शून्य पॉईंट आठ पाच आणि शेवटला येणार शून्य पॉईंट आठ आठ. अशा प्रकारे हे चढता क्रम येईल. म्हणजे शून्य पॉईंट सात आपण कोणता होता पहा, शून्य पॉईंट सात म्हणजे हे सात छेद दहा. दुसरा पूर्णांक कोणता होता शून्य पॉईंट सात पाच, तीन छेद चार. तिसरा कोणता आलेला आहे शून्य पॉईंट आठ पाच म्हणजे कोणता आलेला आहे सात, अं, शून्य पॉईंट आठ पाच कोणता आलेला आहे पहा, हा सतरा छेद वीस आणि शेवटला बावीस छेद पंचवीस. एक लक्षात घ्या, ज्यावेळेस जर अंशाच्या आणि छेदाच्या मध्ये जर सारखाच फरक असेल तर जी मोठी संख्या तीच मोठा पूर्णांक असतो. पण या ठिकाणी मात्र तीन आणि चार मध्ये काही एकचाच फरक आहे, बाकी सगळीकडे तीन तीनचा फरक आहे. पहा ज्यावेळेस असे सारखा फरक जर असेल अंशामध्ये आणि छेदामध्ये तर जो मोठा पूर्णांक दिसतो तो मोठा, जो लहान दिसतो तो लहान.